नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसापासूनचा आपली भेट थोडासा वेळच लागला, पण वेळ जरी लागला असेल तरी मी थोडे थोडे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केलाच आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतच राहिले. वेळ जरी कशी असली, काही जरी झालं तरी व्हिडिओ टाकायचं मी बंद केलं नाही. थोडं जास्त जास्त दिवसानं मी व्हिडिओ टाकले, पण व्हिडिओ टाकलेच आणि तुमच्यासोबत मी जोडूनच राहायचा प्रयत्न केलेला आहे. पण आता नेहमीच टाकल मी, कारण आता परिस्थिती सुधारलेली आहे, मनस्थिती पण थोडीशी सुधारणा झालेली आहे. कारण मनस्थितीला पण मी सुधारणा म्हणजे माझ्या मनालाच मी धीर दिलेला आहे की जे होणार आहे ते होणारच आहे आणि विधात्यापुढं कोणाचंच चालत नाही. म्हणून आता पूर्व परिस्थितीवर मी यायचा प्रयत्न करून तुमच्यासोबत मी सतत आता व्हिडिओ करणार आहे. तर माझ्या बचत गटाच्या महिलांना, माझ्या बचत गटाच्या मैत्रिणींना मला एक सांगायचं आहे की बचत गट करत आहात तुम्ही, बचत गट खूप झालेले आहे, पण थोडं थोडीशा कारणामुळं बचत गट बंद पाडत आहात किंवा बचत गटामध्ये तुमचं एकमेकीसोबत जुळत नसल्यामुळं. मला परवाच माझी एक मैत्रीण भेटली आणि मी बोलले की कसे आहात काय नाही. मग बचत गटाची होती ती ताई, तर त्या ताईला मी आता जी मैत्रीण ज्या क्षेत्रातली आहे त्या क्षेत्रातल्या त्यांच्यासोबत तीच चर्चा होणार. तर मी म्हणलं ताई कसं काय चालू आहे, काय तब्येत कशी आहे, काय नाही आणि तुमचं बचत गट कसा चालू आहे, असं मी सहजच बोलले त्यांना. कारण त्या मलाच भेटायला आल्या असल्यामुळं थोडी मी बचत गटाबद्दलची चर्चा केली त्यांच्यासोबत. तर त्या म्हणल्या ताई आणि बचत गट होता चालू आणि बरेच दिवसापासूनचा बचत गट चालू असताना आमच्या महिलांमध्ये मतभेद किंवा एकमेकीचं जुळलं नसल्यामुळं आमचा बचत गट आता तुटायला आलेला आहे, तुटायला. तर मला या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे माझ्या मैत्रिणीला की तुम्ही 100-100 रुपये बचत करून एकत्र येऊन एका विचाराच्याच महिला घेतलात तुम्ही सुरुवातीला आणि बचत गट केला तर हे विकास आहे तुमचा. आणि या विकासासाठी थोडंफार एकमेकीसोबत कमी जास्त झालं, एकमेकीचा स्वभाव जुळला नाही किंवा काही मतभेद असतील तर मीटिंग कशासाठी आहे? मतभेद बंद करण्यासाठीच मीटिंग असते ना आपली. तर त्या मासिक बैठकीमध्ये हजर राहा आणि मासिक बैठकीमध्ये तुमच्या मनात काही असेल, मतभेद झाले असतील, अविश्वास झाला असेल, काही झाला असेल तर त्या बैठकीत मांडा ना तुम्ही एकमेकीसोबत. कारण तुम्ही एका गल्लीतल्या असल्यामुळं तुम्ही बचत गटात सामील झालात. आज तुम्ही झाड लावलेलं आहे, इतके दिवस तुम्ही बचत केलेली आहे आणि झाडाला आता फळं लागायची वेळ, आता फायदा घ्यायची वेळ बचत गटाची आणि बँकेशी संलग्न होऊन तुम्ही लोन घ्यायची वेळ, कोणता लहान मोठा उद्योग करायची वेळ. आणि तुम्ही जर आज वेगळे होत असाल तर त्याचं नुकसान तुमच्या बचत गटाचं, तुमच्या 10 महिलांचंच आहे.
म्हणून काय करायचं आहे माझ्या मैत्रिणींनो, एकमेकीसोबत सलोख्यानं राहायचं आहे. एकमेकीसोबत सलोख्याने राहून बचत गट मोडायचा विचार करायचाच नाही कधी. जर समजा आपल्या 4-5 महिलांचं मत वेगळं असेल आणि 4-5 महिलांचं मत वेगळं असेल, असतात ना 10 घरच्या 10 जणी, 10 जणीचे विचार वेगळेच. मग काय करा, कुठलाही निर्णय मीटिंगमध्ये घेत राहा, कुठला निर्णय सगळ्याला विचारून घेत राहा. आणि समजा 5 महिलांचं असं म्हणणं आहे, 5 महिलांचं तसं म्हणणं आहे, तर तुमच्या गटाला फायदा ह्या 5 महिलांच्या म्हणण्याप्रमाणे होणार आहे का ह्या 5 महिलांच्या म्हणण्याप्रमाणे, हे तुम्ही जरासा विचार करा माझ्या मैत्रिणींनो. आणि मग 10 जणी एकाच निर्णयावर या. कारण एवढीशीच गोष्ट असते, नाश करायला दुधामध्ये एक दह्याचा थेंब पडला तर पूर्ण दूध नासते. तसं एकमेकीचा जरासा जरी गैरसमज झाला, एकमेकीसोबत जरासं जरी जुळलं नाही तुमचं, तर तुमचा गट तुटणार आहे. आणि गट तुटू देऊ नका. म्हणून काय करा, समजून घ्या एकमेकीला आणि समजून घेऊन एकमेकीचे मतभेद दूर करायचा प्रयत्न करा. कारण बचत गट तयार करण्यासाठी मेहनत लागली की नाही सांगा ना. ज्यावेळेस आपण बचत गट, आता आपण बीज जमिनीमध्ये लावतो, त्याचं झाडाचं संगोपन करतो, पाणी टाकतो, माती पाणी आळं सगळं करतो, त्यावेळेस आपल्याला मेहनत लागते की लागणार. मग तुम्ही इतकी दिवस झालं तर तुम्ही आज घडीला आज तुम्ही गट मोडायचा विचार करता. नका बायानो, नका करू. जितकं गटाचं वय जास्त होईल तितकंच तुम्हाला लोन टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं भेटणार आहे आणि लोन भेटल्यानंतर तुमचा 100% विकास होणार आहे. तुम्ही बचत गटाच्या नसतानाचा काळ बघा आणि या बचत गटात असतानाचा काळ बघा. जर तुम्हाला वाटत असेल की खरंच आम्ही बचत गटात असल्यामुळं आमचा फायदा झालाय आणि आम्ही बचत गटात फायदा झाल्यामुळं आम्ही बचत गट आता तोडणार नाही, असं जर तुमच्या मनाला वाटत असेल तर 100% ते बरोबर आहे. कारण काय माहीत आहे का, बचत गट हे बँकेला लोन देण्यासाठी, सबसिडी घेण्यासाठी बचत गट किती साधं सोपं माध्यम आहे. आणि बचत गटामुळं तुमच्या प्रपंचातल्या अडचणी सुटत आहेत आणि बचत गटामुळं तुमच्यामध्ये वेगळीच एक हिंमत आलेली आहे. हिंमत. आज 1 रुपया, आज 1 रुपयाची तुम्हाला किंमत वाटत नसेल, पण आजचा 1 रुपया भविष्यात लाख रुपये करून देतो.
तुम्ही म्हणसाल, ताई कसं? हो, करून देतो, पण आपल्याला बचतीची सवय कुठून लागली हो? बचत गटामधूनच बचतीची सवय लागली. आपण पहिले बचत करत होता का? करत होतो. तुम्ही मी करत होत्या, डब्यात टाकत होत्या, पाकिटात ठेवत होत्या, गाडग्यात ठेवत होत्या, उतरंडीला ठेवत होत्या. पण आपली इमर्जन्सी जर अडचण आली तर ते चटकन सगळेच पैसे घ्यायचे आणि खर्चून टाकायचे. असं होत होतं की नव्हतं? आज लागलेच, आता अडचण पडल्या पडल्या गटात एका सेकंदात जाता येते का हो? त्याला ठराव लिहावा लागते, अर्ज करावा लागते, मला कर्ज पाहिजे म्हणून. आणि नंतर कर्ज त्याला प्रोसिजर आहे आणि त्या प्रोसिजरमध्ये मग जर समजा इकडंच आपली अडचण भागली तर आपण काय म्हणतो, जाऊ दे, नको घ्यायला, आता भागलं, कशाला बचत गटाचं कर्ज घ्यायचं, असा आपण विचार करतो. म्हणजे ते खर्च होता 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 पैसे वाचतात. त्यामुळं माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला एकच विनंती आहे की बचत गट तोडू नका. मला माझी मैत्रीण भेटाय आल्यामुळं, मला बचत गटाची कंडिशन कळाल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या सगळ्याच्या फायद्याचा आहे, त्यामुळं हा व्हिडिओ बघा आणि बचत गट तोडायचा थांबा. पुन्हा भेटूया असंच DAKE TAI YouTube चॅनलमध्ये. आणि ह्या DAKE TAI YouTube चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिक्रिया मांडत जावो. तुमच्या जर प्रतिक्रिया मांडलात तर मला व्हिडिओ करायला दुसरा कोणता विषयाचा व्हिडिओ पाहिजे तर मला पण सुधरेल आणि मी तो व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करेल. तुम्हाला काय वाटते ह्या व्हिडिओ बघल्यानंतर, तुम्हाला काय वाटते त्याचं तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि माझ्या ह्या चॅनलला, DAKE TAI YouTube चॅनलला सबस्क्रायबर करून आपल्या मैत्रिणीमध्ये शेअर करा. आपल्या बचत गटाच्या जेवढ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यामध्ये पण शेअर करा बरं का. मग आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूया. माझे मी यूट्यूब चॅनलला माझ्या खूप बचत गटाचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि आपल्या बचत गटाच्या महिला खूप आहेत. एकही बचत गटात महिला नाही असे नाही, तर त्यांना जास्त नाही गेला तरी थोडा तरी फायदा होईल. त्यामुळं या बचत गटाच्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचा फायदा करून घ्या. पुन्हाच भेटूया लवकरच आपल्या चॅनलमध्ये.